नर्मदे हर, नर्मदा मैया की जय. आपण भरूच या क्षेत्रावरून पुढे निघतो. भरूच या क्षेत्रावरून पुढे निघाल्यानंतर घोडेश्वर हे क्षेत्र येतं. घोडेश्वर म्हणजे जी अश्विनी कुमार यांची तपोभूमी आहे. त्यानंतर पुढे कपिलेश्वर तीर्थ येतं. जेव्हा सागराच्या 60,000 पुत्रांचा कपिल मुनींनी भस्मसात केलं होतं सागराच्या 60,000 पुत्रांना, याची कथा सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर मग त्या कुळाचा उद्धार करण्यासाठी भगीरथाने स्वर्गातून गंगेला पृथ्वीवर आणलं. तर कपिल मुनींकडून जेव्हा हे सागराच्या 60,000 पुत्रांना भस्मसात केले, त्यानंतर मग कपिल मुनींनाही त्या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी कपिल मुनी देखील नर्मदा किनारी आले आणि त्यांनी देखील इथे तपश्चर्या केली. तर असे पुढे कपिलेश्वर हे तीर्थ येतं. त्यानंतर पुढे कोटेश्वर हे तीर्थ येतं. पुन्हा एकदा जसं मी मागे सांगितले की कोटी कोटी प्रकारांनी जेव्हा तिथे तपश्चर्या होते त्या ठिकाणी कोटेश्वर शिवलिंग असतं. तर याच पद्धतीने मथुरेतील जे सगळे गोप गोपिका होते ते सगळे या ठिकाणी आले होते आणि त्या सगळ्यांनी नर्मदा किनाऱ्यावर तपश्चर्या केली होती. कोटी कोटी संख्येने हे सगळे आले होते आणि या ठिकाणी कोटेश्वर शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढे शुक्लेश्वर, ओंकारेश्वर, मंगलेश्वर हे सगळे शिवलिंग लागतात. पुढे एक रवितीर्थ म्हणून लागतं. एक जाबाली नावाचे ब्राह्मण होते, तर यांना श्वेतकुष्ठ नावाचा रोग झालेला होता आणि या श्वेतकुष्ठ रोगाचे निवारण होण्यासाठी त्यांनी या रवितीर्थ या ठिकाणी तपश्चर्या केली होती. सलग 3 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. सलग 3 वर्ष ते दर रविवारी नर्मदा मैयाच्या मधोमध जाऊन सूर्याला अर्घ्य द्यायचे आणि निळं फूल अर्पण करायचे आणि असे सतत 3 वर्ष साधना केल्यानंतर त्यांचा जो श्वेतकुष्ठ हा रोग होता हा पूर्णपणे बरा झाला होता. तर असं रवितीर्थ या ठिकाणी आहे. अजूनही असं म्हणतात की ज्यांना कोणाला काही त्वचेशी संदर्भात काही समस्या असतील तर या ठिकाणी जाऊन काही तपश्चर्या किंवा साधना केली तर त्यांना ते त्वचेच्या संदर्भातील त्यांचे रोग जे आहेत ते बरे होतात. त्यानंतर पुढे रुक्मिणी तीर्थ येतं. रुक्मिणी मातेने इथे जे आहे तपश्चर्या केली होती. तिच्या हातून जे तिने ज्यावेळी त्यांच्या दारी ऋषी आले होते आणि ऋषींनी त्यांना रथ ओढण्यासाठी सांगितला होता, त्यावेळी रुक्मिणी मातेने कृष्णाला पाणी मागितलं आणि त्यावेळी तो रथ थोडासा थांबला गेला. तर त्या त्या पापाचं क्षालन करण्यासाठी रुक्मिणी मातेने देखील या ठिकाणी येऊन तपश्चर्या केली होती. तर असं रुक्मिणी तीर्थ आपल्याला या मार्गावर याचं दर्शन होतं आपल्याला. पुढे जाऊन आपण परिक्रमा मार्गात पुढे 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 जात असताना आपल्याला अजून एक क्षेत्र लागतं नारेश्वर नावाचं. तर नारेश्वर हे प्रामुख्याने आता रंगावधूत स्वामी यांची तिथे समाधी आहे, बापजी म्हणून ज्यांना ओळखलं जातं. परंतु नर्मदा पुराणामध्ये या नारेश्वराचं म्हणजे आता ज्याचं नाव नारेश्वर झालेलं आहे ते पूर्वी त्या शिवलिंगाचं नाव कपर्दीश्वर महादेव असं होतं. आणि या ठिकाणी पेशव्यांचे जे सरदार होते नारोपंत, हे पेशव्यांचे सरदार इथे आले होते आणि त्यांनी या ठिकाणी तळ ठोकला होता पुढच्या लढाईसाठी कूच करण्यासाठी. तर त्यावेळी त्यांच्या स्वप्नात येऊन, ते मोठे शिवभक्त होते, त्यावेळी शंकराने त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं होतं की असं असं नर्मदेमध्ये माझं शिवलिंग आहे, ते तू वरती काढ आणि त्याला स्थापन कर. आणि स्वप्नात दिसलेल्या जागेप्रमाणे ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी शोधल्यानंतर त्यांना हे कपर्दीश्वर महादेवाचं शिवलिंग सापडलं. हे साक्षात गणपती बाप्पांनी स्थापन केलेलं शिवलिंग होतं. गणपती बाप्पांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली होती. असं हे कपर्दीश्वर महादेवाचं मंदिर. परंतु नारोपंतांना हे सापडल्यामुळे त्याला आता आपण नारेश्वर या नावाने ओळखलं जातं. तर हेच जे आहे रंगावधूत स्वामींची देखील इथे समाधी आहे. रंगावधूत स्वामी म्हणजे जे थोरले स्वामी महाराज आहेत, वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचे शिष्य आहेत रंगावधूत स्वामी. आणि प्रत्यक्षात गुरु शिष्यांची भेट ही एकदाच झाली होती, जेव्हा 8 वर्षाचे होते रंगावधूत स्वामी. त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव म्हणजे पांडुरंग वळामे असं त्यांचं नाव होतं. तर ज्यावेळी त्यांची मुंज झाली, त्यांच्यावर उपनयन संस्कार झाले, त्यावेळी त्यांच्या आईला वाटलं की आता आपण या छोट्या बटूला कुठेतरी देवदर्शनासाठी घेऊन जावं. आणि मग अशावेळी ते नरसोबाच्या वाडीला त्यांना घेऊन गेले. आणि नरसोबाच्या वाडीला नेलेलं असताना त्यावेळी तिथे टेंबे स्वामी महाराज देखील त्या ठिकाणी मुक्कामाला होते. आणि जेव्हा त्यांनी छोट्या त्या बटू वेशातील मुलाला विचारलं, अरे बाळ तू कोणाचा, तर आपसुकच रंगावधूत स्वामींनी सांगितलं की स्वामी मी तुमचाच. आणि मग ते स्वामी मी तुमचाच असा शब्द ऐकल्यानंतर स्वामी महाराजांच्या पुढ्यात फुलपात्रामध्ये खडीसाखरेचे 4 दाणे ठेवलेले होते. ते दाणे त्यांनी खडीसाखर घेतली आणि त्यांच्या जिभेवर ठेवली. तोच तो काय गुरु अनुग्रह. आणि त्यानंतर पुढे आयुष्यभर रंगावधूत स्वामींनी टेंबे स्वामी महाराजांना आपले गुरु मानले. त्यानंतर पुन्हा कधीही गुरु शिष्यांची भेट झाली नाही. जे काही उपदेश स्वामी महाराज करायचे हे रंगावधूत स्वामींना समाधी अवस्थेमध्ये किंवा स्वप्नावस्थेमध्येच करायचे आणि ते देखील रंगावधूत स्वामी ते फॉलो करत गेले. आणि त्यानंतर गुरुपेक्षा पण आता शिष्याचं वर्चस्व श्रेष्ठ आहे. म्हणजे स्वामी महाराजांपेक्षा देखील रंगावधूत स्वामींना मानणारे लोक तिथे खूप जास्त आहेत. त्यांना बापजी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर मग जे आपण रोज दत्त बावन्नी म्हणतो, जय योगेश्वर दत्त दयाळ, तर ही दत्त बावन्नी जी आहे ही रंगावधूत स्वामींनी लिहिली. ते ज्यावेळी या नारेश्वर या क्षेत्री आले त्यावेळी त्यांना गावकऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही इकडे जाऊ नका, इथे खूप भूत प्रेत वेताळ वगैरे राहतात. तरी पण रंगावधूत स्वामी म्हणाले की नाही, मला ही गुरु आज्ञा मिळालेली आहे की या ठिकाणी जाऊनच मला तपश्चर्या करायची आहे. आणि ते तिथे राहिले त्या जंगलात. त्यावेळी त्यांनी असं दृश्य बघितलं की या जंगलामध्ये या कपर्देश्वराची पूजा करण्यासाठी वेताळ, भूत, प्रेत हे सगळे ते महादेवाची पूजा करण्यासाठी येत आहेत आणि कुठल्याही प्रकारे मनुष्यांना त्यांची हानी पोहोचणार नाहीये. आणि मग त्या ठिकाणीच त्यांनी वास्तव्य केलं असं म्हणतात. त्यांनी ज्या कडुलिंबाच्या झाडाखाली बसून 108 दत्तपुराणांचं पारायण केलं. त्या कडुलिंबाची पानं देखील, म्हणजे कडुलिंबाची जी पानं कडू असतात ते पानं सुद्धा गोड झालेले होते. आता काही कारणांमुळे लॉकडाऊन जेव्हा झालं, कोविड काळ जेव्हा झाला, त्यावेळी ते लिंबाचं झाड पूर्ण जळून गेलं. ते आपल्याला मंदिराच्या मागच्या बाजूला बघायला मिळतं. तर असं बाबजींचं समाधीस्थळ आणि पुराणात उल्लेख असलेला कपर्दीश्वर महादेवाचं मंदिराचं आपण नारेश्वर या ठिकाणी दर्शन करतो. पुढे आपण कंबुकेश्वर या ठिकाणी जातो. हिरण्याक्षाचा जो मुलगा होता कंबुक, या कंबुकाची ही तपोभूमी आहे. इथे तपश्चर्या केल्यानंतर त्याला अतिशय श्रेष्ठ अशी शक्ती मिळाली, ज्याने तो देवांचा देखील पराभव करू शकत होता. असं हे कंबुकेश्वर नावाचं आपल्याला तिथे स्थान बघायला मिळतं. यानंतर पुढे पांडुतीर्थ आहे. पांडुतीर्थानंतर पुढे कंटोई कोटेश्वर म्हणून एक तीर्थक्षेत्र येतं. हे कंटोई कोटेश्वर म्हणजे कार्तिक स्वामींची तपोभूमी आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामींनी तपश्चर्या केली आणि कार्तिक स्वामींनी तपश्चर्या केल्यानंतर या इथे तपश्चर्या केल्यावर त्यांना देवाचा सेनापती होण्याचं जे आहे तो मान मिळाला. आणि मग कार्तिक स्वामी जेव्हा देवाचा सेनापती झाले त्यानंतर त्यांनी त्रिपुरासुराचा वध केला देवांच्या सैन्याचं नेतृत्व करून. त्यानंतर पुढे जातो आपण, सिनोर हे ठिकाण आपल्याला लागतं. सिनोर हे अनुसूया मातेचं स्थान आहे, जे आपण दत्तांची माता ज्यांना म्हटलं जातं, ज्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना देखील बालस्वरूप प्राप्त केलं आणि त्यांची माता बनण्याचं त्यांना सौभाग्य मिळालं. असं हे सिनोर ठिकाण येतं. आणि सिनोर नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला मनमथेश्वर तीर्थ येतं. हे मनमथेश्वर तीर्थ म्हणजे ही कामदेवाची तपोभूमी आहे. ज्यावेळी कामदेवांनी महादेवांवर कामबाण चालवले आणि मग महादेवांनी त्यांना भस्म केलं आणि त्यानंतर पुन्हा रतीची विनवणी ऐकून कामदेवाला त्यांनी जिवंत केलं. त्यावेळी ह्या पापाचं क्षालन व्हावं त्यासाठी कामदेवाने देखील या ठिकाणी येऊन तपश्चर्या केली होती. अशी मनमथेश्वर तीर्थ आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढे गंगानाथ तीर्थ येतं. असं नर्मदा पुराणात असा उल्लेख आहे की गंगा स्वतःचं पापक्षालन करण्यासाठी देखील इथे नर्मदा किनारी येते. असं हे गंगानाथ तीर्थ देखील इथे आहे. नर्मदा पुराणामध्ये अशा 5 ठिकाणी उल्लेख आहे की जिथे गंगा नदी जी आहे ती नर्मदेमध्ये येते. आतापर्यंत आपण 3 ठिकाणचा उल्लेख आतापर्यंत आपण बघितलेला आहे. पहिला मातंग ऋषी जेव्हा गंगानाथ गंगेश्वराचा उल्लेख बघितला, त्यानंतर दुसरा शूलपाणेश्वराच्या इथे जेव्हा सप्त नद्या प्रकट झाल्या त्यापैकी गंगा नदी एक होती आणि तिसरा हे आत्ता गंगानाथ तीर्थ. त्यानंतर पुढे जाऊन एक अतिशय रंजक तीर्थ येतं, ते म्हणजे यमहास्य तीर्थ. म्हणजे असं म्हणतात की जेव्हा मी पूर्वी तुम्हाला यमदेवाची जी कथा सांगितली, ज्यावेळी यमदेव ह्या भूतलावावर आले आणि नर्मदा किनारी ते देखील साधना करत होते, त्यावेळी परिभ्रमण करत असताना ते या ठिकाणी आले आणि त्यांनी एक स्मितहास्य या ठिकाणी केलेलं होतं आणि ते आपल्या म्हणजे समस्त जनजातीवर हसत होते की पृथ्वीवरती पापक्षालन करण्याचे एवढा सुंदर मार्ग उपलब्ध असताना लोक इथे येत नाहीत आणि ते नरकाचे द्वाराचे म्हणजे नरकाचं द्वार त्याऐवजी ते निवडतात आणि हे पापक्षालनाचा मार्ग निवडण्यापेक्षा ते नरकामध्ये येतात. तर त्या ठिकाणी आपल्याकडे म्हणजे आपल्या समस्त जनजातीकडे बघून त्यांनी कुत्सितपणे हास्य केलं होतं. तर या ठिकाणी यमहास्य तीर्थ असं त्याला म्हटलं जातं. या ठिकाणी यमदेव आपल्याकडे बघून हसले होते आणि म्हटले होते की एवढा सुंदर पापक्षालनाचा मार्ग असताना लोक हा मार्ग का निवडत नाही असं त्यांना तिथे प्रश्न पडला होता. त्यानंतर पुढे जाऊन सोमेश्वर हे क्षेत्र येतं, जे मी रोहिणी तीर्थाची कथा आपल्याला सांगितली होती. त्यावेळी नर्मदा मैयाने सांगितलं होतं की चंद्राला देखील इथे येऊन तपश्चर्या करायला सांग. त्यानुसार चंद्र देखील या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आला होता आणि त्याने इथे तपश्चर्या केली होती. तर हे सोमेश्वर तीर्थ आहे. इथे तपश्चर्या केल्यानंतर चंद्राचा क्षयरोग बरा झाला आणि त्यानंतर सोरटी सोमनाथ या ठिकाणी त्याने महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानंतर त्याला त्याचं जे तेज होतं ते तेज त्याला पुन्हा प्राप्त झाले. त्यानंतर मग आपल्याला पुढे क्षेत्र येतं कुबेर भंडारी हे क्षेत्र येतं. कुबेर भंडारी म्हणजे ही कुबेराची तपोभूमी आहे. नर्मदा पुराणामध्ये असे 5-6 ठिकाणी उल्लेख येतो की ज्या ठिकाणी कुबेराने देखील तपश्चर्या केली होती. या ठिकाणी तपश्चर्या केल्यानंतर कुबेराला त्र्यंबक सखा ही पदवी मिळाली होती. म्हणजे महादेवाचे भक्त तर सगळेच असतात, महादेवाचे शिष्य असतात, रुद्रगण असतात, परंतु महादेवाचा सखा, त्र्यंबक सखा म्हणजे महादेवाचा मित्र होण्याचं सौभाग्य जे आहे ते या कुबेराला मिळालं होतं, ते या ठिकाणी तपश्चर्या केल्यानंतर. हे आहे नर्मदा पुराणातील कथा. परंतु आत्ताची जर कथा ऐकली तर या ठिकाणी साक्षात काली मातेने दर्शन दिलेलं होतं. तर अशी काली मातेची गुहा देखील आपल्याला इथे बघायला मिळते. यानंतर पुढे जाऊन क्षेत्र येतं तिलकवाडा. तिलकवाडा म्हणजे जे आपले हे जे आत्ता आपलं जे मन्वंतर चालू आहे तर हे वैवस्वत मन्वंतर चालू आहे. तर या वैवस्वत मन्वंतराचा जो मन्वंतराधिपती असतो त्या मन्वंतराधिपतीचा जो मुलगा आहे त्याचं नाव तिलक आहे आणि त्याची ही राजधानी आहे, म्हणून याला तिलकवाडा असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला रामदास स्वामींच्या हस्ते स्थापित झालेलं मारुतीचं मंदिर बघायला मिळतं. त्याचप्रमाणे थोरले स्वामी महाराजांचं मंदिर देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. उत्तर वाहिनी परिक्रमेच्या मार्गामध्ये देखील हे स्थान येतं. असं तिलकवाड्याचं दर्शन करून आपण पुढे निघालेलं असता आपल्याला गौतमेश्वर हे तीर्थ लागतं. गौतमेश्वर म्हणजे गौतम ऋषींनी जेव्हा अहिल्याला तू शिळा होशील असा श्राप दिला, त्यानंतर गौतम ऋषींना देखील याचा खूप पश्चाताप झाला आणि ह्या पश्चातापातून मुक्ती मिळवण्यासाठी ते देखील पुन्हा नर्मदा किनारी आले आणि त्यांनी अहिल्याचा उद्धार व्हावा आणि त्यांची ह्या पापक्षालनातून मुक्ती व्हावी यासाठी या ठिकाणी तपश्चर्या केली होती. आणि त्यानंतर मग कालांतराने रामाचे पाऊल त्या शिळेला लागले आणि अहिल्याचा उद्धार झाला आणि अहिल्याला पंचकन्यामध्ये देखील स्थान मिळालं. त्यामुळे जेव्हा आपण पंचकन्यांचा श्लोक म्हणतो त्यावेळी अहिल्याचा देखील तिथे उल्लेख येतो. तो श्लोक म्हणजे अहिल्या सीता तारा द्रौपदी मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. बोलो नर्मदा मैया की जय.